मागील चौदा महिन्याच्या आधी एक ठरावामध्ये सरपंचांनी बेकायदेशीरपणा आणि सचिवांनी गावाची अठरा हजार स्क्वेअर फीट जागा चांडक नामक व्यक्तीला त्यांनी फेरफार करून दिली आहे. ते माझ्या लक्षात आलं असता मी ग्रामपंचायतीला अर्ज केला असता का हा ठराव बेकायदेशीररित्या आहे. तेव्हा संपूर्ण सदस्यांनी माझ्या मताला सहमत राहून सरपंचावर आक्षेप घेतला आणि सगळ्यांना विचारणा केली का सरपंच साहेब हे कसं काय घडलं आहे. तर सरपंचांनी स्पष्ट असं म्हटलं आहे की तिथं ग्रामपंचायतची जागा नाही आणि ती जागा चांडक साहेबाला फेरफार करून देताना आमचा कुठलाही ठराव घेतला नाही, आमची कुठलीही सही घेण्यात आलेली नाही. आधीचा सहा नंबरचा ठराव होता, त्याच ठरावामध्ये यांनी सात नंबरचा सात एक नंबरचा ठराव घेऊन त्यांनी आमचा आमच्यावर गाव स्वतः सर्व सदस्यांवर तर त्यांनी अन्याय केलाच आहे, सोबत सोबत संपूर्ण गावावर त्यांनी अन्याय केलेला आहे. का कारण की गावठाण्याची जागा म्हणजे हे सरकारची जागा आहे, हे बेका विकता येत नाही. पण स सरपंच आणि ग्रामसेवकाच्या एकजुटीने त्यांनी गाववाल्याला खिंडार देत ही जागा गिरीशजी चांडक या नामक व्यक्तीला त्यांनी लिहून दिलेली आहे. त्यांनी चांडक साहेबांनी जे प्लाट पाडले आहे ते एन ए प्लॉट आहे आणि जे मी सांगून राहिलो आहे ते विदाऊट एन ए आहे. समजा जर कायदेशीर असता तर संपूर्ण प्लॉट एन ए असते. काही माझ्या गावठाण्याची जागा ते विदाऊट एन ए आहे आणि ती जागा त्याही रजिस्ट्री करून देण्यास मान्य नाही. मी विचारणा केली असता त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे का मालकांनी सांगितलं का ही जागा नोटरी करून द्यायची आहे, रजिस्ट्री करून द्यायची नाही. जे फेरफार झालेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट दिसून राहिले आहे ग्राम विकास अधिकारी सचिव, ग्राम विकास अधिकारी म्हणजे सचिव आणि सरपंच या दोघांचंही मिलन होऊन हा प्रकार घडलेला आहे. कुठल्याही कोणत्याही सदस्याचा इथं एक पर्सेंट कीड काडी मात्रा हात नाही.